नमस्कार मंडळी, आज रक्षाबंधन हा. आता आम्ही सगळे जातो बहिणीकडे. मुलुंडला मुलुंडला राहता ती, थंय जातलो आणि रक्षाबंधन करूचा. मी, माझो भाव येतलो हा, हिला घेऊन चाललंय, बाबांका घेऊन जातोय थंय. आणि मग थंय कसो काय प्रोग्राम होता ना, तो पुढचे व्हिडिओ बघा तुम्ही, पाठवतोय तुमका यूट्यूबवरती, ते बघा सर.
आता माझी झाली आहे.
स्मिता ठाकूर.
नाही, स्नेहल ठाकूर.
स्नेहल ठाकूर नाही, माझी बहीण म्हणजे स्मिता. ते भावजींची होय की नाही? तर मग स्मिता माझी आता आता राखी बांधता माका. 2 दिवसापासून तयारी चालू होती, फोनवर फोन येत होते. शुभमुहूर्त बरोबर बरोबर मॅच केलं आम्ही. 1 वाजेपर्यंत आज आणि त्यांना सांगा नेलं की बाबा ह्या टायमाकच हो गोया सगळा काय ता. दुसरी बहीण मागे उभी राहिली बघा कशी वाट बघता.
कमरे हार घेऊन.
होय, आता ही झालेली आहे आणि आता पाया पडतली माझ्या, पाया पडणार.
ए बघ जरा ग, ह्यांच्या बरं सांग हे करते बघ.
कशी ओवाळता, माका वाटलं भाऊबीज की काय.
इकडे इकडे.
असंच ओवाळतात ना भाऊबीजला पण?
अरे कुठे आहे?
अगं.
हे तांदूळ लावलं.
ते कुठंच होत नाहीये.
वरती करायचंय.
Thank you. सुखी राहा. पाया पड.
कोण आलंय का?
नमस्कार.
अच्छा.
नमस्कार. पाया पड. हा, बघ आता कसा गोड भरवतात. बस, सुखी राहा.
सौरभचं काय राहिलं? सौरभ बरंच आहे. काय राहिलं त्याचं?
आता आता थंयसून बघा आता, हय बघा सगळ्यांनी, सगळ्यांनी हय बघा. हो, काय करतात हय बघू काय तुमका. आता ताट घेतल्या ना हातात की माझी धकली बहीण हा मेघा. बघा आता. धकली धकली वाईट. हा, रक्षाबंधन चालू केलं नाही ना. बघा कसा ओवाळता आता बघा. होय.
आता मी कराटेला पण जाते.
माहिती आहे, कळलं मला.
माझ्यावर ट्राय.
हा.
कापूस टाकता डोक्यावरती म्हणजे काय असो कापसासारखं म्हातारं. होय, म्हणजे आयुष्य खूप लाभात असं त्यांची इच्छा.
हा,
अजून ते नाही
शेवटी संपल्यानंतर ना.
नाही, हा हून आहे, दुसरं आहे काय?
हा, ते ते माहिती, ते वेगळं असं काहीतरी त्यांचं.
नियॉन साईज, नियॉन सुकी.
सुखी राहा. नमस्कार, नमस्कार. आता राखी बांधता बघा. हाय बघा रे, हाय बघा सगळ्यांनी. ए बाबू.
सगळ्यांनी बघा रे.
पहिला पानदान घे ना.
नाही, आधी तोंड.
अरे तोंड गोड बाबा. हम्म. बघा राखी बांधता माझी बहीण मेघा. वाकडो हात केलंय, हात मारून तुमची नाही मला.
मस्त फोटो आला.
कोणता? हा ना, मग पाठवा.
पाठवला मी बाबांना पाठवला, ते पाठवतो. मस्त फोटो आला.
Thank you, धन्यवाद.
आहे का ग्रुपमध्ये?
अरे, पाया पडली नाही.
नाही पडणार ना.
मस्त फोटो आला.
तुम्ही पाया नाही पडले माझ्या तुया.
ए, आईला.
तुझ्या पडले असं का?
शी बाबा, काय ते होतो हा.
पाया पड. सुखी राहा.
हे व्हिडिओ आहे ना हा.
सुखी राहा.
सबूत आहे.
पाया पडलं हा?
प्रूफ आहे.
पुरावे आहे.
पुरावा इकडे हा बघ, 1000 रुपये. हा हा.
फूलों का तारों का
सबका कहना है, एक हजारों में मेरे भाई है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है.
The art.
एक हजारों में मेरे भाई है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है.